शेतकऱ्यांच्या समस्यांना तिलांजली देणारे रमीबाज मंत्री माणिकराव कोकाटे यांना बरखास्त करा अशी मागणी शिवसेना उबाठा जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बच्छिरे यांनी तहसीलदार मार्फत राज्यपाल यांना केली. निवडणूकपूर्वी शेतकऱ्यांचे कर्ज माफ करू, वीज बिल माफ करू, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू असे दिवास्वप्न दाखवून शेतकऱ्यांना दिलेले अभिवचन शेवटी जुमला ठरविले.
शेतकरी आज ढगफुटी, गारपिटी यामुळं त्रस्त झालेला आहे.
शेतकरी आज मेटाकुटीला आला आहे.
त्यांचे संपूर्ण शेत वाहून गेलेले आहे.
कुठे गारपीट, कुठे अतिवृष्टी, कुठे ढगफुटी यामुळे शेतकरी बर्बाद झाला आहे व तो आत्महत्या करत आहे.
त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी कृषी मंत्री असतात आणि कृषी मंत्री कामकाजाच्या वेळेस त्या सदनामध्ये मोबाईलवर रमी खेळतात.
निवडून दिलेले मंत्री माणिकराव कोकाटे हे शेतकऱ्यांच्या प्रश्नाला तिलांजली देऊन विधानसभेत कामकाज सुरू असताना मोबाईलवर रमी खेळतात.
म्हणजे किती असंवेदनशील कृषी मंत्री आहेत.
अशा शेतकऱ्याविषयी असंवेदनशील कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांना आता क्रीडा मंत्री केले.
आणि महाराष्ट्र शासन त्यांना पनिशमेंट म्हणून कृषी मंत्रीपद काढलं जातं त्यांच्याकडून आणि खेळ मंत्री म्हणजे क्रीडा मंत्री दिलं जातं.
हे तर एक मंत्रिपद काढून दुसरे मंत्रिपद देणे ही शिक्षा आहे की बहुमान? म्हणून माणिकराव कोकाटे यांना त्यांच्या मंत्रिपदावरून बरखास्त करा, अन्यथा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून महामहिम राज्यपाल यांना तहसीलदार लोणार यांच्यामार्फत देण्यात आला.
किती हास्यास्पद गोष्ट आहे. अशा असंवेदनशील मंत्र्याला तत्काल त्यांच्या पदावरून बरखास्त करावा अशी राज्यपालांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून आम्ही मागणी केलेली आहे.
याप्रसंगी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बच्छिरे यांच्यासह शहर प्रमुख गजानन जाधव, तालुका संघटक विजय मोरे, महिला संघटिका तारामती, उपसरपंच रवींद्र सुटे, युवा शहर अधिकारी श्रीकांत मादनकर, विभाग प्रमुख गोपाल मापारी, तानाजी अंबोरे, अमोल सुटे, विजय घोटके, मंगेश मोरे, ज्ञानेश्वर दूध मोगरे, अल्पसंख्याकचे अशफाक खान, फहीम खान, उमेश मोरे यांच्यासह मोठ्या संख्येने शिवसैनिक उपस्थित होते.
शेतकरी आज ढगफुटी, गारपिटी यामुळं त्रस्त झालेला आहे. त्यांचे संपूर्ण शेत वाहून गेलेले आहे. त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी कृषी मंत्री असतात आणि कृषी मंत्री कामकाजाच्या वेळेस त्या सदना आज ढगफुटी, गारपिटी यामुळं त्रस्त झालेला आहे. त्यांचे संपूर्ण शेत वाहून गेलेले आहे. त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी कृषी मंत्री असतात आणि कृषी मंत्री कामकाजाच्या वेळेस त्या सदनामध्ये मोबाईलवर रमी खेळतात. म्हणजे किती असंवेदनशील कृषी मंत्री आहेत. आणि महाराष्ट्र शासन त्यांना पनिशमेंट म्हणून कृषी मंत्रीपद काढलं जातं त्यांच्याकडून आणि खेळ मंत्री म्हणजे क्रीडा मंत्री दिलं जातं. किती हास्यास्पद गोष्ट आहे. अशा असंवेदनशील मंत्र्याला तत्काल त्यांच्या पदावरून बरखास्त करावा अशी राज्यपालांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून आम्ही मागणी केलेली आहे. आणि जर ही मागणी पूर्ण नाही झाली तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आपल्या स्टाईलनं आंदोलन करत. जय महाराष्ट्र.